नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्याचे खासदार शोभाताई बच्छाव यांच्या विशेष मार्गदर्शनाने वीस लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. हमाल मापाडी या परिसरामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळे अनेक ठिकाणी बोरिंगा यांचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. नऊ बोरिंगा हमाल मापाडी परिसरामध्ये व जिल्ह्यामध्ये करण्याचे निर्णय शोभाताई बच्छाव यांनी या ठिकाणी घेतला. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये वाढीव घरपट्टीच्या संदर्भात डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलचे संपादक जॉनी सर यांनी माननीय खासदार शोभाताई बच्छाव यांना प्रश्न केले, त्यावेळेस त्यांचे या ठिकाणचे उत्तर.
वॉर्ड क्रमांक अकरामध्ये हमाल मापारी नगर येथे आज सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांच्या समवेत एक बोरिंगचं भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि शहरामध्ये नऊ ठिकाणी बोरिंग ह्या होणार आहेत आणि निश्चितपणे त्या माध्यमातून या परिसरामध्ये जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न निश्चितपणे मार्गी लागेल आणि मला खात्री आहे की प्रत्येक बोरला पाणी लवकरात लवकर लागेल आणि सगळ्यांचं समाधान होईल.
मॅडम, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने वाढीव घरपट्टीच्या संदर्भामध्ये आंदोलन केलं, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असणार?
नाही की महानगरपालिकेचं खऱ्या अर्थाने जे काही त्यांना उत्पन्न मिळतं ते घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, अशा विविध माध्यमातून मिळत असतं आणि त्या उत्पन्नातून कामं होत असतात. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की घरपट्टीचा जो काही विषय आहे तो सगळे महाराष्ट्रातल्या जेवढ्याही महानगरपालिका आहे, अ वर्ग असेल, ब वर्ग असेल, क वर्ग असेल, त्यानुसार समान ती घरपट्टी ही आली पाहिजे. म्हणजे अ वर्गाच्या ज्या महानगरपालिका आहे त्यांना एकच नियम लागू पाहिजे, ब वर्गाच्या महापालिका आहे त्यांना एकच वर्ग लागू पाहिजे, नियम लागू पाहिजे आणि क वर्गाच्या महानगरपालिकांना देखील त्या पद्धतीने घरपट्टी आकारण्यात यावी. ही असमानता जी आहे ही बरोबर नाही आहे. कारण आपण जर बघितलं तर नाशिक महानगरपालिका असेल त्याची घरपट्टी वेगळी आहे, जळगाव महानगरपालिकेची वेगळी आहे, त्याचप्रमाणे अहमदनगर महापालिकेची वेगळी आहे. असं वेगवेगळं न करता या ठिकाणी मी निश्चितपणे शासनाला, महाराष्ट्र शासनाला सांगणार आहे की या बाबतीत आपण निश्चितपणे काहीतरी मार्ग काढा की जेणेकरून कुणावरही आंदोलन करण्याची वेळ येणार मला तेच सांगायचं आहे की नियम जे आहेत ना ते समान पाहिजे.
नाही आपल्या मित्र.
म्हणजे आपण वाढीव का म्हणतो तर यापूर्वीची जी काही घरपट्टी आकारण्यात येत होती त्याच्यात जर वाढ करण्यात आली असेल तर मग ती आपण वाढीव म्हणतो आणि मग इतर महानगरपालिकांमध्ये काय परिस्थिती आहे याचा देखील अभ्यास करणं हे गरजेचं आहे.
भाई, हा विषय असा होता की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्यावेळेस तेच नगरसेवक होते, त्याच काळामध्ये ती वाढीव घरपट्टी झाली.
त्यावर काय प्रतिक्रिया असेल आपली?
नाही, महानगरपालिकेचे त्यावेळी त्यावेळी त्या त्या महानगरपालिकांमध्ये जर घरपट्टी महानगरपालिकेच्या माध्यमातून वाढली असेल किंवा महासभेच्या वरती तसे काही ठराव झाले असतील तर महा नगरसेवक निश्चितपणे त्याला अटकाव करतात.
आता तेच लोक आंदोलन करतात, काय सांगणार? नाही नाही माझा प्रश्न नाही कळाला की ज्या वेळेस राष्ट्रवादीचे लोक होते त्याच वेळेस ती वाढवण्यात आली आणि तेच लोक आज आंदोलन करतात, म्हणजे तुम्हाला वाटत नाही का धुळेकर जनतेची दिशाभूल होते? काय सांगणार?
नाही, ती दिशाभूल थांबण्यासाठी मला या ठिकाणी सांगायचं आहे की अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग या महाराष्ट्रातल्या ज्या महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये समान नियम केले पाहिजे.
माननीय खासदार शोभाताई बच्छाव यांनी वाढीव घरपट्टीच्या संदर्भात प्रतिक्रिया दिली. हे जनतेनेच ठरावा ही प्रतिक्रिया योग्य की अयोग्य आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.